अशा प्रकारची घोषणा करणाऱ्या पालकमंत्र्यांची घोषणा पोलीस यंत्रणेने आणि प्रशासनाने केराच्या टोपलीत टाकली. कारण आज जर पालकमंत्री एवढं कशासाठी करत होते, पोलिसांचे हप्ते वाढवण्यासाठी की स्वतःचे हप्ते वाढवून घेण्यासाठी, हे आता जनतेकडे प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण यापूर्वी या असलेल्या पिंगुळीमधल्या असलेल्या ज्या गांजा किंवा चरस जे सप्लाय करत होते तो परप्रांताबाबत यापूर्वी या तिकडच्या कार्यकर्त्यांनी, ग्रामस्थांनी पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यावेळी एस पीना सांगण्याचा प्रयत्न केला की कुडाळ एम I D सीमध्ये संध्याकाळच्या वेळी तरुण तरुणी गांजा घेतात, चरस घेतात, असे आमले पदार्थ घेतात. त्यानंतर एक हायवेमध्ये असलेली एक सॉमिल, सॉमिलवरती पण तशा प्रकारचा चालू असतं. अशा प्रकारचे आम्ही वारंवार सांगून पालकमंत्र्यांनी परवा घोषणा केल्यानंतर आम्ही एक सोडला की दमदार पालकमंत्री म्हणून स्वतःला म्हणून घेतात, ते पालकमंत्र्यांच्या सांगण्याने प्रशासन, पोलीस यंत्रणा या ह्याच्यावरती नियंत्रण आणेल. पण जो आम्ही म्हणत होतो गोव्यातून इथे येतो अंमली पदार्थ, ते आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची लाज घालवणे, सिंधुदुर्ग जिल्ह्याची आमची लाज गेली आहे. या जिल्ह्यातून कुडाळ तालुक्यातल्या पिंगुळी गावातून ड्रग सप्लाय होतात आणि पोलिसांना माहिती असून पोलीस याच्यावर कारवाई करत नाही. आज अशाच प्रकारचे एम I D सीमध्ये अनेक परप्रांतीय लोकांनी गाळे भाड्याने घेतले आहेत, भंगारच्या नावाने तिथे गाळे चालवत आहेत, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी भंगार गोव्यातून ने आण करताना ड्रग किंवा दारू सप्लाय करतात. एवढंच काय, तर दारू सप्लाय करणारे जे आहेत त्यांच्या अतिशय गाड्या पकडल्या आहेत, पण तरी पण ते गाड्या या रस्त्यावरून जातात. बांदा चेकपोस्टवरती पोलिसांची ड्युटी लावण्याकरता काही लोक ड्युटी लावणाऱ्याला पैसे देतात आणि आपली ड्युटी लावतात, कारण त्या ठिकाणून जाणारे ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांचे नंबर छोटे बारके आहेत, ते दिसत पण नाहीत. आम्ही येताना त्या गाडी बघितली, त्या गाडीचे नंबरच बारके आहेत. खालसा धावाकडे का त्यांची माणसं उभी असतात, ती गाड्या आल्या तिथे पास करणाऱ्या माणसांना पैसे दिले जातात ते पोलिसांना, आणि त्यानंतर गाड्या पास केल्या जातात. अशा प्रकारच्या गाड्या त्या ठिकाणी पोलिसांकडून पास होतात.
जे आज दारूबंदी खातं, जे एक्साईज डिपार्टमेंट गाड्या पकडतात तरी पण परत परत गाड्या का मिळतात? एक तर या पोलिसांची आणि यांची भीती नाही आहे किंवा त्यांची मिलीभगत आहे. आणि यामध्ये पण तीन प्रकारचे गँग आहेत. एक जिल्हा अंतर्गत असलेली, दुसरी जिल्हा बाहेर असलेली आणि तिसरी राज्याबाहेर असलेल्या दोन गँग आहेत. या गँग खऱ्या अर्थाने एक्साईज डिपार्टमेंट चालवत आहे, पोलीस डिपार्टमेंट चालवत आहे. पोलीस डिपार्टमेंट प्रशासन चालवत नाही आहे. पोलीस डिपार्टमेंट खऱ्या अर्थाने हे लोक चालवत आहेत. तर आज सकाळच्या वेळी कणकवली तालुक्यातले काही लोक अशा सुसाट गाड्या सोडतात आणि या सर्व गाड्यांचे नंबर, सर्व गाड्यांची हकीकत पोलिसांना माहिती असून पोलीस आपले पैसे आपले पैसे भरण्यासाठी पालकमंत्र्यांनी मधल्या काळात जुगार बंद करणार म्हणून घोषणा केली. आठ दिवस जुगार बंद झाला, पण कोणी हप्ते वाढवले, पालकमंत्र्यांनी हप्ता वाढवला की पोलिसांनी हप्ता वाढवला हे कळलं नाही. अशा पद्धतीने जर होणार असेल आणि तरुण पिढी जर वाया जाणार असेल तर या याविरुद्ध पक्षविरहित जनतेने तर बाहेर येण्याची गरज आहे. प्रत्येक असलेल्या घराघरामध्ये तरुण पिढी आणि तरुण पिढी व्यसनाधीश झालेली आहे. काही उच्च वर्गीय लोकची मुलं या अंमली पदार्थाच्या व्यसनाकडे गेली आहेत. काही कनिष्ठ असलेले जे लोक मटका खेळून पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, काही लोक जुगार खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. काही ठिकाणी जुगाराच्या धाडी टाकल्या जातात, काही लोकांना सोडण्याचे पैसे घेतात. आता परवा काल आज आजच वाचली, चार लोक जुगार खेळताना मिळाले. जुगार खेळताना, अंदरबार जुगार खेळताना किमान पन्नास साठ लोक असतात आणि चारच लोक यांना मिळतात आणि चारच गाड्या मिळतील, बाकी या गाड्यांना सोडवण्यासाठी पैसे घेतले जातात. हा आमचा उघड उघड पोलिसांवरती आरोप आहे. आणि पोलीस खऱ्या अर्थाने पोलिसांना हे सर्व धंदे माहिती आहेत. एवढंच काय तर बीजेपीच्या कार्यकर्त्यांनाही लायसन दिलं आहे का? परवा म्हापणमधली पकडलेली गाडी ही तिकडे असलेली दारू ही एका बीजेपीच्या कार्यकर्त्याची होती. <clears throat> म्हणजेच बीजेपीचे कार्यकर्ते अशा पद्धतीने मोठे होऊन अशा पद्धतीने अनैतिक धंदे चालवून जर कारभार करत असतील तर याचा निषेध करावा लागेल आणि या विरोधात जनतेला घेऊन शिवसेना पुढे रस्त्यावर उतरण्याची तयारी दाखवणार आहे. कारण अशा पद्धतीने तरुण पिढीला वाचवण्यासाठी शिवसेना प्रयत्न करणार आहे.